हाय मित्रांनो, अं, वरती त्रिशा आणि श्लोक काय करत आहे आपण पाहू. हा, आता आपण पाहूया काय करतात. त्रिशा, काय करत बाळा हो तुम्ही?
काय अ, काय नाही पप्पा, आम्ही टीव्ही पाहत होतो. आम्हाला ते फ्रीज मधलं आईस खायचं.
म्हणजे काय राहतं ते?
अ, चला तुम्हाला दाखवते मी. आम्ही दाखवतो, चला इकडे या.
म्हणजे काय राहतं बाळा ते असं?
हे बघा, हे पहा,
मग समजलं नाही काय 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 खायचं तुम्हाला, मला लक्षात नाही आलं. हे काय?
हे पहा, याच्यात आम्ही आईस जमवलं होतं.
हा,
हे ना स्ट्रॉबेरी, बनाना सगळ्याच अ, याचं राहतं, मोड येते एक.
म्हणजे याच्यामध्ये
त्यात आईस टाकू शकतो, ज्यूस टाकू शकतो, चॉकलेट गिटलेट काही बी तुम्हाला मेल्ट करून टाकायचं फक्त. तो बघा, हो.
म्हणजे काही बनतं त्याचा शेप शेप बनवत आहे की नाही?
आणि याच्यात टाकायचं तुम्हाला जे टाकायचं ते चॉकलेट टाकायचं, तुम्हाला चॉकलेट मेल्ट करून टाकणं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि झालं. मग आईस बनलं हे तर झालं. आम्ही सकाळी ना ज्यूसवाला बनवलं, एवढं काय हे नाही जमलं होतं, हे लई जमलं बर्फवाला, हो पाणीवाला जमलं.
हे जमलं आहे की नाही? ते जमलं नाही. ज्यूस ज्यूस तर कावा खाईल तर तू?
ज्यूस आम्ही ज्यूस सकाळ म्हणजे काल केलं, सकाळी आम्ही खाल्लं होतं.
हा, मग ते जमलं नव्हतं आहे की नाही?
तुम्हाला नाही ते जमलं नव्हतं, ते बंद खाली जात होतं, तुटत होतं. आणि हे पा किती हे झालं.
मग आता एकदा काढून दाखव ना मला कसे बनले तर.
हो चला, ते चमचा घे रे एकदम प्लीज. हे असं तर निघणार नाही. खालच्या याच्यात पाय ना, खालच्या याच्यात असेल ना सर मी पाहिजे. हाय हाय, भेटला भेटला. तो बर्फवाला भेटला का तुला?
हा मम्मी,
अरे ए घे.
मावशीला खिचडी नेऊन देतो का? सुना दुपारी सांगेल होती.
पप्पा, मी खाली घेऊन दाखवते तुम्हाला.
म्हणजे कसं मला समजलंच नाही अजून, पण तुम्ही काय म्हणतात तर
पाहणं हे पहा,
काय बरं ते असं? म्हणजे यानं काय होतं बरं त्रिशा?
ते बर्फ
म्हणजे बरफ बरफचे नवीन नवीन शेप आहे का ते?
हा.
हा,
स्ट्रॉबेरी, अननस. अरे देवा, स्टोक तुटला. ते मी दुसरं स्ट्रॉबेरी काढून पाहिजे त्यावरच तू ये.
पाहू पाहू श्लोक कसं आहे मला दाखव.
तुटला ना ते हे न्यू वाला.
म्हणजे हे डिझाईन आहे का?
हो
म्हणजे तू आणलं काय भैया डिझाईनचं?
हा,
मॉल मधून आणलं का?
सोनू मम्मा आणि तुझे पप्पा गेले नव्हते का, त्याच्यासोबत श्लोक बी गेलता
हा, हाव का? तर कोणाच्या पसंतीने आणले?
श्लोकच्या.
श्लोक तुझ्या पसंतीने आणलं का पिल्लू?
हे पा, हे निघलं शेप आता.
पाहू दे.
हे जास्त जाड झालं.
पण हे याला काय म्हणतात बरं तू?
स्ट्रॉबेरी
म्हणजे स्ट्रॉबेरीचा शेप आणि हम्म
तूच खातो का स्ट्रॉबेरीचा शेप?
हा,
अजून खूप शेप आहे याच्यात. थांबा.
म्हणजे हे हे घ्यायला पुरतं का?
हो हा, चांगलं बनतंय ना.
बनतं का हे ना?
आणि जे बर्फ राहतो ना, म्हणजे पाणी, ते चांगलं बनतं ते.
हा, म्हणजे त्याला हातान काय काढायचं काम नाही आहे की दीदी?
हातानं म्हणजे हाताने निघतच नाही ते पाणीवालं.
हा, मग त्यानं कशाला करणं लागतं?
हा, चमचानं काढणं पडतं मग ते.
मग को- कोणतं कोणतं Yes, yes.
म्हणजे बर्फ चौकनीनं बनता? आपल्या याचे बनतात आहे की नाही?
हा, आपण अ, ते आईस फ्रीज सोबत ते भेटत नाही का?
हा.
त्याच्यात कसं बनतं हे पा, अननसचं शेप.
हो का? म्हणजे याच्यामध्ये अं, बर्फाचे जे तुकडे ते चौकनी न बनता आपले जसे पाहिजे तसे शेप बनतात.
हा. हा, जसे तुम्हाला आता सगळे शेप पाहिजे तर सगळ्याच्या पाणी टाका.
हा हा पण यम्मी बनतं का?
हा, नाही, यम्मी कसं काय बनणार? पाण्यावाला आहे ना.
मग तू यम्मी वाला कोणी बनवलं?
अ, ते ज्यूसवाला होत नाही ना लवकर.
टाइम लागतोय की नाही?
हम्म.
काय बाळा ते?
ऍपल.
ऍपल आहे का? पाहू. म्हणजे ऍपलचा शेप बनवला आहे की नाही तू? तुला आवडतं का भैया हे?
हा.
नेहमी. अं, काय दीदी हे म्हणता अं, बर्फाचे अं, हे डिझाईन?
हा, बर्फाचे डिझाईन. तुम्हाला जे ज्याची बनवायचे, तुम्हाला चॉकलेटची बनवायचे तर दोन तीन घंटेनी लय दिव- म्हणजे दोन दिवस लागणार त्याला, कोण किती लवकर हे होत नाही. आणि ज्यूसचं बनवलं तर लेस टाइम लागतो त्याला.
बर बर म्हणजे समजा की आपण जर पाण्याचं बनवलं तर चार पाच घंट्यात होतं आणि ज्यूसचं बनवलं तर आठ एक घंटे लागतात, डबलचा टाइम असं आहे की नाही? बरोबर बर ठीक.
हे पा, ऍपलचा शेप.
हो का? बर. बर ठीक हो.
Real वाला नाही. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बाय.